नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. 30 मार्च 2025, वार रविवार. तर या दिवशी आलेला आहे गुडीपाडवा. गुडीपाडवा हा सण 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो. अतिशय शुभ असा हा दिवस मानला जातो. तर या दिवसापासूनच आपल्या मराठी नवीन वर्षाची सुरुवात होते आणि गुढी या शब्दाचा अर्थ हिंदू ब्रह्मदेवाचे प्रतीक आणि पाडवा म्हणजेच वर्षाचा पहिला दिवस. तर अशा गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की गुढीपाडवाचा शुभ मुहूर्त काय, यासोबतच या दिवशी काय करावे, गुढी उभारण्याची योग्य वेळ काय, नैवेद्य काय गुढीला अर्पण करावे, यासोबतच गुढी उभारण्यासाठी साहित्य काय लागेल आणि त्या प्रत्येक साहित्यामागे विशेष महत्त्व आहे, प्रत्येक साहित्याचं वेगवेगळं वैशिष्ट्य आहे. तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, या दिवशी सकाळी लवकर उठावे, संपूर्ण घराची स्वच्छता करावी, आपल्या मुख्य दरवाजाची स्वच्छता करावी, त्यानंतर स्नान करून देवघर स्वच्छ करावे, देवांना स्नान घालून देवपूजा करावी, त्यानंतर आपल्याला गुढी उभारावी. यासोबतच आपल्या दारामध्ये रांगोळी काढावी, मुख्य दरवाजाला आंब्यांच्या पानाचं तोरण लावावं, यासोबतच उंबरठ्यावर हळदीचं लेपन करावं आणि उंबरठ्याची पूजा करावी, हळद कुंकू अक्षता अर्पण करून फुलं अर्पण करून पूजा करावी. यासोबतच ज्या ठिकाणी आपण गुढी उभारणार आहोत तर ती जागा देखील आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे, त्या ठिकाणी रांगोळी काढायची आहे. त्यानंतर त्यावरती पाट किंवा एक चौरंग ठेवावा स्वच्छ करून आणि त्यावर मूठभर तांदळाची रास टाकावी, त्यावर हळद कुंकू अक्षता अर्पण कराव्या आणि त्यावरती गुढी उभारावी. गुढी उभारण्यासाठी तुम्ही जी काही काठी वापरणार आहात तर ती देखील स्वच्छ करून घ्यायची आहे, पुसून घ्यावी. या दिवसापासूनच चैत्र नवरात्रीची देखील सुरुवात होत असते. तर या दिवशी तुमच्याकडे चैत्र नवरात्रीचं घटस्थापना केली जात असेल तर तीही तुम्ही या दिवशी करू शकता. तर गुढी उभारण्यासाठी एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे. तर कलश हा आपण कोणत्याही पूजेमध्ये सरळ ठेवतो, पालथा तांब्या आपण कधीच ठेवत नाही. पण गुडीपाडवा हा एकमेव सण आहे की या दिवशी आपण कलश हा पालथा ठेवतो, उलटा ठेवतो. म्हणजेच काय तर बघा, तांब्याचा जो निमुळता भाग आहे तर तो आपण जमिनीकडे करून ठेवत असतो आणि जमिनीमध्ये परोपकाराची भावना आहे. जमीन ही झाडांची मुळं जमिनीमध्ये घट्ट रोवून ठेवते आणि आपण जो ब्रह्मतत्व म्हणजेच जी गुढी आपण या दिवशी उभारतो तर ती म्हणजे यशाचे प्रतीक, म्हणजे चांगल्याचा वाईटावर विजय यासाठी आपण लावत असतो. तसेच मनुष्याने देखील कितीही यश मिळवलं तरीसुद्धा आपले पाय हे जमिनीवरच ठेवावे या हेतूने तो तांब्या आपण उलटा करून ठेवतो, जेणेकरून जमिनीतील जी काही सकारात्मकता, सकारात्मक ऊर्जा आहे तर तो कलश खेचून घेतो आणि असा तो लावल्याने तो नेहमी भरलेला कलश हे नेहमी आपल्या घरामध्ये कायम राहावा म्हणून आपण गुढीपाडव्याच्या दिवशी कलश हा उलटा ठेवत असतो. आणि गुढी नेहमी ही सकाळी सूर्योदय होतो त्यावेळी उभारावी. उशिरा कधीही गुढी उभारू नये. तर ज्यावेळी सूर्य उगवतो तर त्यावेळीसच, सूर्य उगवल्यानंतर जे कोवळं ऊन असतं तर त्यावेळेसच गुढी उभारावी. कारण जेव्हा सूर्यप्रकाश कोवळे ऊन असतो तर त्यातील ज्या प्रजापती लहरी असतात तर त्या सात्विक लहरी असतात, तर त्या लहरी ह्या तांब्या त्या लहरी खेचून घेतो आणि तो स्वतःमध्ये तो सामावून ठेवतो. म्हणून सकाळी गुढी उभारावी. आणि या दिवशी गुढी उभारताना किंवा उतरवण्यासाठी कोणताही मुहूर्त किंवा वेळ बघण्याची गरज नाही, कारण गुडीपाडवा हा 3.5 मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त मानला आहे आणि त्यामुळे या दिवशी नवीन एखाद्या कोणत्याही व्यवसायाची सुरुवात करायची असेल तर ती देखील तुम्ही या दिवशी करू शकता. कोणत्याही नवीन कार्याची सुरुवात करायची असेल, काही घ्यायचं असेल, घर खरेदी करायचं असेल तर ते देखील तुम्ही या दिवशी करू शकता. म्हणजेच कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात तुम्ही या दिवशी करू शकता आणि या दिवशी कोणतंही शुभ कार्य केलं तर ते चांगलं मानलं जातं. तर या दिवशी कोणताही मुहूर्त बघितला जात नाही. मुहूर्त न बघताच आपण या सर्व गोष्टी करू शकतो. कोणतीही गोष्ट आपल्याला खरेदी करायची असेल तर ती खरेदी करू शकतो, कारण हा 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो. तर गुढी ही सायंकाळी सूर्य मावळल्यावर म्हणजेच प्रदोष काळामध्ये उतरवली जाते आणि जो तांब्या आहे तर तो लगेच धुवायला टाकू नये. तर त्यामध्ये जे साठवणीतील धान्य असेल तर ते आपल्याला तो तांब्या भरून ठेवायचा आहे आणि रात्रभर आपल्याला तो तांब्या तसाच ठेवायचा आहे आणि सकाळी ते धान्य परत आपल्याला आपलं जे साठवणीतील धान्य आहे तर त्या धान्यामध्ये ते धान्य टाकायचं आहे आणि त्यानंतर देखील लगेच तो आपण खरकट्यामध्ये टाकू नये. सोबतच आपण जे काही साहित्य गुढीसाठी वापरलेले आहे तर ते देखील इकडे तिकडे टाकू नये. तर ज्या गाठी आहेत तर तेही इकडे तिकडे टाकू नये आणि कडुलिंबाची पाने तर हे देखील साठवणुकीच्या धान्यामध्ये तुम्ही काही पाने टाकू शकता आणि त्यातील काही पाने हे तिजोरीमध्ये ठेवू शकता. गुढी उभारण्यासाठी जी काठी भक्कम असते तर ती घ्यावी. यासोबतच वस्त्रही लागतात, तर ते लाल, गुलाबी आणि केशरी तर या रंगाचे तुम्ही घेऊ शकता. तर नवीन साडी आपल्याला घ्यायची आहे. तसेच कडुलिंबाचा फाटा लागेल तर तोही कडुलिंबाचा फाटा हा आरोग्याचे प्रतीक आहे. त्यासोबतच आंब्याची पाने तर हे देखील या दिवशी मुख्य दरवाजाला तोरण या आंब्याच्या पानांचं लावावं, तर हे चैतन्याचे प्रतीक दर्शवते, त्यामुळे आवर्जून याचं तोरण लावावं. यासोबतच जी साखरेची माळ आहे तर ती आपल्याला नातेवाईकात गोडवा, आपले नातेसंबंध चांगले राहावे यासाठी. त्यासोबतच या दिवशी नैवेद्य काय गुढीला अर्पण करावे तर बघा, आदल्या दिवशी आपल्याला मुठभर हरभऱ्याची डाळ भिजत घालायची आहे आणि सकाळी ही डाळ त्यामध्ये थोडंसं गूळ टाकावं आणि कडुलिंबाचे पानं, सोबतच कडुलिंबाच्या झाडाला जो मोहर येतो तर तो थोडासा टाकावा आणि त्याचा नैवेद्य गुढीला सकाळी अर्पण करावा. आणि त्यानंतर जो तुम्ही काही पुरणाचा नैवेद्य बनवाल, जो गोडाचा नैवेद्य बनवाल तर त्याचा देखील आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. त्यासोबतच संध्याकाळी गुढी उतरवताना देखील आपल्याला प्रथम एक दिवा तिथे प्रज्वलित करायचा आहे, धूप लावायचा आहे, हळद कुंकू अक्षता अर्पण करायचा आहे, नमस्कार करायचा आहे गुढीला.
त्यासोबतच ब्रह्मदेवाला प्रार्थना करायची आहे की येणारे वर्ष हे नवीन वर्ष माझ्या कुटुंबासाठी सुख समृद्धीने आणि ऐश्वर्याने भरलेले असावे. मला व माझ्या कुटुंबाला उत्तम आरोग्य आणि दीर्घ आयुष्य आणि आशीर्वाद द्यावा असं आपल्याला प्रार्थना करायची आहे. यासोबतच माझं घर हे कायम धनधान्याने भरलेलं असावं. यासोबतच गुढी उभारताना आणि गुढी उतरवताना आपल्याला एक मंत्र देखील म्हणायचा आहे. तर ओम ब्रह्मध्वजाय नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. यासोबतच गुढी ज्या ठिकाणी आपण उभारणार आहोत तर या ठिकाणी चप्पल काढून जावा, चप्पल घालून त्या ठिकाणी अजिबात जाऊ नका. त्यासोबतच या दिवशी तामसिक पदार्थाचे सेवन करू नका किंवा मांसाहार देखील घरामध्ये किंवा स्वतःही करू नका. तर या दिवशी काहीतरी गोड पदार्थ बनवावे. तर अवश्य तुम्ही गुढीपाडव्याची पूजा या प्रकारे करावी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.